No comments. त्याच्या संदर्भात मी पण आज 35 वर्ष काम करतो, तुम्ही पण मला बघितलेलं आहे. 600 मीटरच्या रस्त्याकरता एखाद्या व्यक्तीला, आमदारांना किंवा खासदारांना किंवा लोकप्रतिनिधींना नाही ते करूनच पाहिजे, तर ते त्यांच्या खासदार निधीतनं, आमदार निधीतनं एका मिनिटात सांगू शकतात त्या रस्त्याला किती पैसे लागतात, 25, 30, 50 काय लाख, ते धरा आणि रस्त्याचं काम सुरू करा. आज पिंपरी चिंचवडमध्ये येण्याचं कारण म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मधल्या काळामध्ये आमचं महायुतीच्या सरकारचं अधिवेशन चालू होतं आणि त्या अधिवेशनामध्ये बजेट अधिवेशन होतं. त्या अधिवेशनामध्ये आम्ही निर्णय घेतला उपाध्यक्ष पदाची जागा भरायची आणि ती जागा 3 वेळेला आमदार असलेले ह्या पिंपरीमधनं झालेले अण्णा बनसोडे यांना देण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सगळ्या सहकाऱ्यांनी मिळून महायुतीनं घेतला आणि बिनविरोध अण्णांची निवड झाली. त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन केलंच होतं, परंतु त्यांचा स्वतःचा जो होम ग्राउंड आहे, स्वतःचा एरिया आहे, त्या ठिकाणी देखील एक सत्कार व्हावा असं अनेक कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि ते आजचा दिवस मी यांना दिलेला होता म्हणून मी आज इथं आलेलो आहे आणि तो सत्काराचा कार्यक्रम होणार आहे. दुसरी गोष्ट मी माझ्या भाषणामध्ये पण सांगेन, परंतु एकंदरीतच जगामध्ये जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे, राष्ट्राध्यक्ष अमेरिकेचे ट्रम्प साहेब झाल्यामुळं त्यांनी जे काही वेगवेगळ्या देशातून अमेरिकेला माल येतो त्याच्यावर टॅक्स बसवलेला आहे. आपल्या इथं आपला पण माल जातो त्याच्यावर बसवलेला आहे, परंतु चायनावर 104% बसवलेला आहे. आणि त्याच्यामुळे काय झालंय, अनेक क्षेत्रामध्ये जरा अडचणी निर्माण झालेल्या आहेत. विशेषतः व्यापारिक क्षेत्रामध्ये खूप मोठ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत आणि एक वेगळ्या प्रकारचं वॉर हे त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. बरं, आता तिथं ज्या लोकांनी त्यांना राष्ट्राध्यक्ष केलं त्या अमेरिकेमध्ये देखील असंतोष पाहायला मिळतो आणि ते तर स्वतः कुठल्या गोष्टी त्यांच्या मनामध्ये येतात त्याच ते करतात आणि त्याच्यामुळं निश्चितपणे इतर देशांवर त्याचा परिणाम होणार आहे. भारताच्या बाबतीमध्ये देखील आपला अनेक प्रकारचा माल हा अमेरिकेमध्ये निर्यात होत होता, त्याच्यावरही त्यांनी 26% म्हणजे 24 का 26% टॅक्स बसवलेला आहे आणि त्याचाही नाही म्हटलं तर माल निर्यात करणाऱ्यांना त्याचा फटका बसणार आहे, अशी एकंदरीत परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता यांनी टॅक्स वाढवला, कर वाढवला म्हणून चायनानी पण वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. असं सगळे एक अस्वस्थ अस्थिर वातावरण, अस्वस्थ म्हणता येणार नाही, अस्थिर वातावरण तयार करण्याचा प्रयत्न हा ट्रम्पच्या निर्णयामुळं जागतिक पातळीवर झालेला आहे. त्याचा कमी अधिक प्रमाणामध्ये सगळ्याच देशात, जगातल्या देशांना फटका बसणार आहे. काही प्रमाणामध्ये आपल्यालाही बसण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण आपलं पण इथलं शेअर मार्केट हे फार मोठ्या प्रमाणावर <coughs> गडगडलेलं आपण सगळेजण पाहताय. परंतु एकंदरीत मागं अशा प्रकारचे ज्या ज्यावेळेस प्रसंग आले त्या त्यावेळेस आपण खुल्या आर्थिक धोरणाचा स्वीकार केलेला असल्यामुळं आपण त्याच्यातून काही का होईना ताऊन सुलाखून निघालो, हाही अनुभव आहे. पण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे तर जगातल्या बहुतेक देशांचे चांगले संबंध असल्यामुळं तेही त्यांच्या असणाऱ्या चांगल्या संबंधाचा कसा उपयोग आपल्या देशाला होईल याबद्दलचा त्यांचाही प्रयत्न चालू आहे. हे झालं जागतिक पातळीवरचं. एकंदरीतच राज्यामध्ये उष्णता वाढलेली आहे. काही उष्माघाताने पण काही नागरिकांना स्वतःचा जीव गमवावा लागलेला आहे आणि पाण्याची पातळी खाली खाली चाललेली आहे. आमचं सतत मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सरकारचं यावर बारकाईनं त्या बाबतीमध्ये लक्ष आहे आणि तशा पद्धतीनं आहे ते पाण्याचे साठे आपल्याला येणाऱ्या पावसाळ्यापर्यंत कसे पुरू शकतील अशा प्रकारचं आमचं नियोजन आहे. पण एक बातमी चांगली आज ऐकायला मिळाली, देशामध्ये यंदाचा मान्सून कसा पडणार आहे याबद्दलचा पहिलं जे काही अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे त्याच्यात सरासरी आपल्याकडे पडणाऱ्या पावसाच्या 103% पाऊस पडेल आणि त्याच्यात महाराष्ट्रामध्ये देखील चांगला पाऊस पडेल अशा प्रकारची बातमी आणि अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. हे थोडंसं एक चांगले आपला त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं ही गोष्ट आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल.
एकंदरीतच जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने माझं सतत पुणे, पिंपरी चिंचवड आणि पुण्याच्या ग्रामीण भागाकडे पण बारकाईनं लक्ष आहे. आपल्या इथं कशी मेट्रो, आता मी मध्ये प्रेझेंटेशन घेतलेलं होतं, आपण आपली मेट्रो निगडीवरून इकडनं अशी बाहेरनं काढत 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 वाकडून वाकडून परत अशी फिरून आपण चाकणपर्यंत नेणार आहे. त्याचा रूट पण मी आता भाषणामध्ये त्या ठिकाणी सांगेन. पण या पद्धतीनं वाहतुकीची कोंडी सोडवण्याच्या करता जशा पद्धतीनं रिंग रोडचं काम रस्ते विकास महामंडळाच्या मार्फत आम्ही हातामध्ये घेतलेलं आहे, तसं आता PMRDA ह्यांच्या वतीनं पण एक रिंग रोडचं काम हातात घ्यायचं आम्ही ठरवलेलं आहे. आणि त्यामध्ये साधारण ज्यांच्या जमिनी जातात त्यांना तिथं TDR देऊन जागा घेण्याचा आमचा प्रथम प्राधान्य त्या बाबतीमध्ये राहणार आहे. कारण रोड झाल्यानंतर राहिलेल्या जमिनीमध्ये चांगल्या प्रकारचा फायदा ज्यांच्या राहतात त्यांना त्या ठिकाणी होतो. परंतु ई व्हेकल आता आम्ही शेवटी शेवटी ई व्हेकलला पण टॅक्सच्या बाबतीमध्ये चांगला निर्णय घेतला आणि त्याच्यामुळं ई व्हेकलची पण संख्या वाढेल. आता आपल्या इथंच महिंद्राचा कारखाना आहे जिल्ह्यामध्ये, तिथं पण ई व्हेकल कार 30-32 लाख तिची किंमत आहे, त्याच्यात पण जोरात बुकिंग लोकांनी त्या ठिकाणी केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणावर परदेशी गुंतवणूक पण आपल्याकडे त्या ठिकाणी येते. त्याचा फायदा महाराष्ट्राला इतर राज्यांच्या तुलनेने अधिकचा होतोय. त्याकरता मुख्यमंत्री आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री सतत तिथं लक्ष ठेवून आहे. परवाच आम्ही राज्याची MIDCची आढावा बैठक घेतली होती, त्याच्यामध्ये देखील काय काय गोष्टी आपल्याला करायला पाहिजे त्याबद्दलचे आमचे निर्णय झाले आणि त्याच्यातून साधारण गुंतवणूकदार ज्या भागामध्ये कारखानदारी लावण्याचा प्रयत्न करतात तिथल्या कारखान्यांना तिथल्या भागाला प्राधान्य द्यायचं अशा पद्धतीनं आमचं नियोजन आहे. आणि जिथं जो दुर्गम भाग आहे, जो मागासलेला भाग आहे, अशा ठिकाणी जर कारखाने गेले तर त्यांना अधिकच्या इन्सेंटिव्ह द्यायचे, जेणेकरून <clears throat> ते त्या भागामध्ये जाण्याच्या करता तयार होतील. अशा या सगळ्या गोष्टी आहेत. आपल्याकडे एकंदरीत काही वर्षांनी पिंपरी चिंचवडची लोकसंख्या ही फार मोठ्या प्रमाणावर वाढत असताना दिसतीये आणि पुढं कदाचित 2029ला मतदारसंघाची फेररचना झाली तर आपल्याकडं 5, आता 3 आहेत, परंतु 5 विधानसभा मतदारसंघ निश्चितपणे होतील किंवा एखादा अर्धा अजून 5.5 पण व्हायची शक्यता नाकारता येत नाही. एवढं मोठ्या प्रमाणावर आपल्या आजूबाजूच्या तालुक्यातनं, आजूबाजूच्या जिल्ह्यातनं आणि राज्याच्या वेगवेगळ्या भागातून आणि देशाच्या पण काही भागातून आपल्याकडं कामधंद्याच्या निमित्तानं, नोकरीच्या निमित्तानं, व्यवसायाच्या निमित्तानं लोक त्या ठिकाणी येत आहेत. इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये पण काही नवीन धोरण आम्ही त्या बाबतीमध्ये आणतोय, जेणेकरून आपल्यातले हार्ट ऑफ the सिटीमध्ये असणारी इंडस्ट्री यांचे बरेचसे कारखाने बाहेर गेले तर तिथं कुठल्या गोष्टीला परवानगी दिल्यानंतर रोजगार पण निर्माण होईल आणि त्यांची ती जमीन ही चांगल्या कामाकरता उपयोगी पडेल, अशाही प्रकारे आम्ही चर्चा केलेली आहे. ते धोरण एकदा जाहीर झाल्यानंतर त्या धोरणामध्ये
वर्षांमध्ये निधी मिळाला नाही असा खरं तर सुप्रिया सुळेंनी आरोप केलाय.
तुम्ही मला किती वर्ष ओळखता सगळे पत्रकार, तो रस्ता आहे फक्त 600 मीटरचा. का दर मंगळवारी माझ्या घरी देवगिरीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या आमदारांची, MLA, MLC, सगळे मंत्री, प्रांताध्यक्ष प्रफुलभाई असे सगळे प्रमुख लोक, असे सगळ्यांची मिटिंग असते दर मंगळवारी. जर एखादी सुट्टी आली तर गोष्ट वेगळी. आणि त्यावेळेस आम्ही सगळेजण बसतो आणि चर्चा करतो. काल शंकर मांडेकरनी बनेश्वरच्या रस्त्याचा प्रश्न माझ्यापुढे मांडला. मी इथला पालकमंत्री, आपल्याकडे DPDCचा आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. रस्ता किती आहे? 600 मीटरचा, म्हणजे असा कुठं फार मोठा पण नाही. 600 मीटरचा रस्ता मला काल शंकर मांडेकरनी सांगितल्यानंतर मी शंकरला सांगितलं, तू मागणी, त्याचा तो मतदारसंघ आहे कारण तो विधानसभेचा आमदार आहे. मागच्या आमदारांनी तो लक्ष द्यायला पाहिजे होतं, त्यांनी दिलं नाही. आता त्याला मी असं सांगितलं की एक तर PMRDA किंवा जिल्हा परिषद किंवा जिल्हा वार्षिक योजना ह्या तीन पैकी एकाचा निधी देऊन मी ते काम ताबडतोब त्या ठिकाणी सुरू करतो, असं मी कालच शंकर मांडेकरला सांगितलं. अनेक माझे सहकारी तिथं हजर होते. ही चर्चा कालच झाली आणि त्याच्यामध्ये मी माहिती घेतली. झालंय काय, रस्ता हे जिल्हा परिषदेचा करू पाहतंय PMRD. जर PMRDला करायचं असेल तर ते त्याच्याकडे हँडओव्हर करावं लागेल. अशा काही गोष्टी आहेत. तर मी कालच सांगितलेलं असल्यामुळं त्याच्यातनं मार्ग काढून ते मी टीव्हीला बातमी बघितली की 2 तारखेला काम सुरू करणार आहेत. 2 तारखेला कशाला, मी ताबडतोबच काम सुरू करतो. त्याच्या संदर्भात माझ्या सूचना ऑलरेडी गेलेल्या आहेत आणि शंकर मांडेकर तिथल्या आमदारांनी आग्रही मागणी केलेली, आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची पण आग्रही मागणी, त्याच्यामुळे मी तो रस्ता करणार.
खासदार उपोषण करून त्याच्यामध्ये स्टंट करताना पाहायला मिळतात का?
नो कॉमेंट्स. त्याच्या संदर्भात मी पण आज 35 वर्ष काम करतो, तुम्ही पण मला बघितलेलं आहे. 600 मीटरच्या रस्त्याकरता आता ह्याला 5 कोटी असतो आमदार निधी, खासदारांना पण 5 कोटी आमदार खासदार निधी असतो. म्हणजे जर करायचं म्हटलं तर कशात नाही करता येऊ शकतो. एखाद्या व्यक्तीला, आमदारांना किंवा खासदारांना किंवा लोकप्रतिनिधींना नाही ते करूनच पाहिजे तर ते त्यांच्या खासदार निधीतनं आमदार निधीतनं एका मिनिटात सांगू शकतात या रस्त्याला किती पैसे लागतात, 25, 30, 50 काय लाख, हे धरा आणि रस्त्याचं काम सुरू करा.
दादा, महाराष्ट्राच्या निवडणुकीत मोठा फ्रॉड झाल्याचा आरोप काँग्रेसने त्यांच्या अधिवेशनात केलेला आहे.
अरे आता एवढ्या दारुण पराभव झाल्यावर हे असलं काय काय यांना यांच्या सुपीक डोक्यात या कल्पना सुचतात. आता आमचे 100 दिवस झालेत, आम्ही कार्यक्रम राबवतोय, सगळ्या काही गोष्टी करतोय आणि किती 55 लाख काहीतरी वोटर जास्त झाले म्हणे. वास्तविक सगळ्यांना शेवटच्या पत्रकार मित्रांनो तुम्हालाही माहिती आहे, कुठल्याही राजकीय पक्षाला किंवा कार्यकर्त्यांना किंवा नेत्यांना शेवटपर्यंत यादीमध्ये नावं टाकता येतात आणि जर काही लोकांनी बोगस नावं टाकली ती पाहायला मिळाली तर ती कमी पण करता येतात. त्याच्यामुळं याला काही अर्थ नाही. आम्हाला आमच्या लाडक्या बहिणींनी पुन्हा सरकार येण्याच्या करता फार चांगल्या पद्धतीनं पाठिंबा दिला, सहकार्य केलं. आणि हे त्यांना काय झालं, लोकसभेला ते 31 निवडून आले तेव्हा काही झालं नाही मतदारांच्या बाबतीत, ते सगळं अतिशय आलबेल झालं. आणि आता मात्र दारुण पराभव झाला की लगेच मतदारांची संख्या वाढवली, EVM खराब आहेत, EVM काहीतरी मॅनेज केले गेले, असं नसतं.
दादा,
म्हटलं की ट्रम्प टॅरिफमुळे उद्योगांवर खूप मोठा परिणाम होणार आहे. तर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही राज्यातल्या काही उद्योजकांबरोबर किंवा जे ज्यांना जास्त परिणाम होणार आहे त्यांची काय बैठक किंवा
त्या संदर्भामध्ये मी मगाशीच सांगितलं, पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, इंडस्ट्री मिनिस्टरनी, चीफ सेक्रेटरी, बाकीचे सगळे आमचे प्रमुख अधिकारी वरिष्ठ आणि वेल्हारासू MIDC इंडस्ट्रीचे सेक्रेटरी अंतर्गत असे आम्ही सगळे बसलो होतो आणि त्याच्यातून ह्या गोष्टीच्या संदर्भातली चर्चा त्या ठिकाणी केली. कारण आता वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा चालू आहेत. एकदा आता माल जो निर्यात जातोय त्याच्यात काय अनुभव येतोय, कारण तिथं पण अमेरिकेमध्ये पण या गोष्टीला स्थानिक अमेरिकेच्या लोकांनी विरोध केलेला, आता निदर्शनं त्यांनी त्या ठिकाणी सुरू केलेली आपल्याला पाहायला मिळतात. परंतु नेहमी अशा प्रकारचा काही प्रसंग आल्यानंतर राज्य सरकारला पण सकारात्मक भूमिका घ्यावी लागते. राज्य सरकार निश्चितपणे घेईल.
दादा, तुम्ही आता हे पण म्हणता की काही ठिकाणी ऊन जे आहे ते जास्त प्रमाणात उन्हाचं प्रमाण वाढलेलं आहे, दुसरीकडे काही ठिकाणी अवकाळी पाऊसही होतोय, तर त्या बद्दल काही उपाययोजना कशा पद्धतीने?
त्याच्याबद्दल हे ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे, त्याबद्दल सगळ्यांनीच काळजी घेण्याची गरज आहे. आपल्या नद्यांचं प्रदूषण, आपल्याकडं वृक्षतोड होते, मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड केली गेली पाहिजे. नद्यांचं प्रदूषण कमी करण्याच्या करता देखील आपण कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आपल्या इथनं जाणाऱ्या पवना असेल किंवा इंद्रायणी असेल, ह्याही नद्यांच्या संदर्भामध्ये त्याच्यात आपण काही पावलं उचललेली आहे आणि त्याच्याबद्दलचं संपूर्ण प्रेझेंटेशन मी पालकमंत्री या नात्याने घेतलेलं आहे. अनेक गोष्टी शहरामध्ये उद्याच्या काळामध्ये पाणी कमी पडणार आहे पुढं, त्याच्याकरता जसं मुळशीचं पाणी आपण पिण्याकरता पुण्याला घेतो, तसं आपल्याला ठोकरवाडी का काय ते एक धरण आहे आपल्या टाटाचं, त्याचं पाणी हे साधारण मला वाटतं 12 का काही TMCचं ते धरण आहे, ते पाणी आपल्याला पिंपरी चिंचवडला मागावं लागेल. आधी पाणी राज्य सरकारचं धोरण आहे प्यायला, दुसरं पाणी शेतीला आणि तिसरं पाणी इंडस्ट्रीला. इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये आम्ही मोठ्या मोठ्या शहरांनी वापरलेल्या पाण्यावर सिवरेज ट्रीटमेंट प्लांट टाकायचे आणि ते पाणी इंडस्ट्रीच्या करता द्यायचं, असा पण कन्सेप्ट आम्ही स्वीकारलेला आहे. कचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या संदर्भामध्ये देखील आम्ही काही पावलं उचललेली आहेत. ज्या मूलभूत गरजा पुणे पिंपरी चिंचवडच्या आहेत आणि आजूबाजूच्या परिसराच्या आहेत, त्या सगळ्याच्या संदर्भामध्ये लक्ष घातलं गेलेलं आहे. शिवाय आपल्या इथं बरेच वर्ष प्रलंबित असणारा जी गोष्ट आहे ती म्हणजे विमानतळाची, त्याचे पण जमीन आता विरोध आहे. त्या ज्या भागात विमानतळ करणं आता क्रमप्राप्त आहे, कारण हवाई उड्डाण मंत्रालयाने पण तीच जागा फायनल केलेली आहे.
आणि त्याच्यामुळं पुढच्या पिढ्यांच्या दृष्टिकोनातनं आपलं संरक्षण विभागाचं विमानतळ असल्यामुळं आज 10:30 पर्यंत विमानं उडणार नाही, प्रॅक्टिस चालू आहे. ज्यावेळेस इंटरनॅशनल फ्लाईट तुमच्याकडे चालू होतात त्यावेळेस एक तर धावपट्टी अजून आपली लांब पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज 10 वाजेपर्यंत बंद, उद्या 12 वाजेपर्यंत बंद असं चालत नाही. 24 तास ते विमानतळ वापरलं गेलं पाहिजे आणि म्हणून आपल्याला शेवटी संरक्षण विभाग देखील महत्त्वाचा आहे देशाच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातनं, त्याच्यामुळे हे डिफेन्सच राहील विमानतळ. आणि दुसरं मात्र जे आपण करू पाहतो डबल धावपट्टीचं, एक टेक ऑफ करता एक लँडिंग करता, जसं आपण नव्या मुंबईमध्ये केलं. नव्या मुंबईमध्ये साधारण जुलै ऑगस्टमध्ये डोमेस्टिक फ्लाईट सुरू होतील आणि नंतर काही दिवसांनी इंटरनॅशनल फ्लाईट सुरू होतील. आपल्या पुण्यामध्ये पण इंटरनॅशनल फ्लाईट सुरू झालेल्या बंद करण्यात आल्या का तर काही काही दिवस टेक ऑफ घ्यायला परवानगी नसती त्याच्यामुळं. अशा या सगळ्या गोष्टी आहेत.
आता एकंदरीत दीनानाथचं प्रकरण आपण तुम्ही म्हणतात, खरं तर डॉक्टरांनी राजीनामा दिलाय, म्हणजे त्यांनी मान्य केलं सुरू झालं, पण त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी होती आहे.
त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी चौकशी नेमलेली होती. मला माहिती अशी मिळाली की ती चौकशी पूर्ण होऊन अहवाल सादर झालाय का व्हायचा आहे, तर मी तिथं गेल्यानंतर सीएमशी बोलेन, कारण आम्ही 12 तारखेला रायगडला शिवाजी महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथी आहे, त्याला देशाचे नेते गृहमंत्री अमित भाई शहा येणार आहेत आणि ते आपल्या पुण्यातनंच हेलिकॉप्टरनी, विमानांनी ते येतील आणि हेलिकॉप्टरनी रायगडला जातील. आणि 18 तारखेला चाफेकरांच्या स्मारकाच्या करता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब येण्याचे जवळपास ठरलेलं आहे, तर तो कार्यक्रम पण लवकरच होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे हा महिना तसा फार महत्त्वाचा आहे, कारण 11 तारखेला महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती आहे, 14 तारखेला घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. यामध्ये निश्चितपणे लोकांचा उत्साह मोठ्या प्रमाणावर आपण सगळेजण पाहतोय. मुख्यमंत्र्यांनी पण त्याच्याबद्दलची एक आढावा बैठक मध्ये घेतलेली होती, आम्ही सगळेजण त्या बैठकीला हजर होतो आणि उत्साहाच्या भरामध्ये त्या महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या व्हाव्यात आणि एक समाधानाचं वातावरण असावं असेल.
दादा, दीनानाथ मंगेशकरला नोटीस देण्यात आली आहे कर भरण्याची, म्हणजे अद्याप पण कर भरलेला नाही त्यांच्याकडून.
चर्चा अशी आहे की दीनानाथला जागा दिली गेली, ती परत घ्यावी अशी मागणी होताना दिसते.
ती बातमी मी आज टीव्हीला काही चॅनलला बघितली, मी तेच तुम्हाला सांगतोय. त्याबद्दल अहवाल काय आलाय, अहवाल वाचल्याशिवाय अहवालात जे असेल ते सरकार त्याच्याबद्दलच पुढच्या गोष्टी करेल ना. तुम्ही म्हणता असंही पण सांगितलं जात आहे की काही कोटी रुपये टॅक्स दिला गेला नाही, 23 कोटी 22 कोटी असं काहीतरी, 27 असे काही आकडे ऐकायला मिळतात. परंतु हे मीडियामध्ये चाललेली चर्चा आहे आणि तिथं त्या ठिकाणी ऐकायला मिळत आहे.
महापालिकेने नोटीस दिलेली आहे त्यांना की भरा म्हणून, आता 8 दिवस झाले, अद्याप भरलेलं नाही त्यांच्याकडून.
बरोबर आहे, मी तुम्हाला सांगितलं ना, आपल्या मुख्यमंत्र्यांच्याकडे अहवाल आल्यानंतर आम्ही त्याच्याबद्दल मुख्यमंत्री पण ही गोष्ट त्यांनी गांभीर्याने घेतली, सगळ्यांनीच गांभीर्याने घेतली. हे असं प्रत्येकाला प्रत्येक व्यक्तीचा जीव हा महत्वाचाच असतो, त्याच्यात कुणाचाच हलगर्जीपणा सहन केला जाणार नाही.
एकंदरीत सुप्रियाताईंनी देखील इथे उपोषण केलेलं दादा, आज खासदार सुप्रिया सुळेंनी देखील
डॉक्टर घैसासांनी राजीनामा दिला, मात्र त्यांच्यावर अद्यापही गुन्हा दाखल झालेला नाही.
अहो आता तुम्ही बघताय, अहवाल आल्याशिवाय त्याच्यात कोण दोषी आहे ते बघितलं पाहिजे ना.
उपोषण केलं.
स्वतःहून त्यांनी राजीनामा दिला नाही दादा पहिला.
आता राजीनामा काही काही वेळेस एखाद्यावर आरोप झाले म्हणून राजीनामा देतो, परंतु ते आरोप सिद्ध पण झाले पाहिजे ना. तर अहवाल आल्यानंतर अहवालात पण असं बोललं जातं की मॅनेजमेंट जबाबदार आहे वगैरे, असं टीव्हीला बातम्या चाललेल्या आहेत, पण ते सूत्रांच्या माहितीनुसार असं ऐकायला.
नाही, पण त्यांच्या सहीनुसार तिथं पैशाची मागणी जी आहे ती झालेली आहे.
अहो ती तर झाली ना, ती आली ना, ती पहिल्या दिवसापासून आली. त्याच्यामध्ये ह्याला तर सगळं बारकाईनं माहिती आहे आमदार साहेबांना, कारण त्याच्या जवळच्या व्यक्तीच्या बाबतीमध्येच ते घडलेलं आहे. हे तर त्रिवार सत्य आहे. त्याच्यावर प्रत्येक गोष्ट त्यांनी खूप बारकाईने ती समजून घेतलेली आहे. तो माझ्याशी बोललाय, सीएमशी बोललाय आणि त्याला वेगवेगळे आयुध वापरायचा अधिकार आहे त्याच्यावर. त्या सगळ्या गोष्टी त्याच्या पीएच्या पत्नीला न्याय मिळवून देण्याच्या करता त्यांनी पण कंबर कसलेली आहे आणि राज्य सरकार पण त्या बाबतीमध्ये सकार
पण मग या सगळ्या प्रकरणानंतर धर्मादाय आयुक्त जेवढे काही रुग्णालय आहेत त्यांना काय सूचना, खरं तर राज्य सरकार किती
त्या संदर्भामध्ये देखील काही निर्णय झालेला आहे की जे हॉस्पिटलला गव्हर्नमेंटनी 1 रुपया नाममात्र दराने जागा दिलेली आहे तिथं धर्मादाय शब्द वापरायचा, म्हणजे जनतेलाही कळेल की हे धर्मादाय आहे. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या गोष्टी पुढे येत आहेत, त्याचा योग्य पद्धतीचा निर्णय सरकार म्हणून आम्ही घेऊ.
खासदार सुप्रिया सुळेंना.
शेकडो झाडे कापले जाणार असं सांगितलं जातं आणि महापालिका त्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण देत नाहीये, नागरिक त्या संदर्भात आंदोलन करतात, कधी सुद्धा.
आंदोलन करतायत, अजून झाडं कापायला सुरुवात झाली.
कापली
ऐका ऐका, एक एक मिनिट. नदी कधी झाली? ज्यावेळेस वसुंधरा अस्तित्वात, पृथ्वी अस्तित्वात आली ते त्याच्यानंतरच्या काळामध्ये सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीची झाडं जर पुढं पुढं आली आणि नदीचं पात्र जर लहान होत गेलं, नीट ऐका, नदीचं पात्र लहान होत गेलं तर याच्याबद्दल जे जलतज्ञ असतात, जलसंपदा विभाग असतो, पर्यावरण विभाग असतो, वेगवेगळे NGOs असतात, सगळ्या काही गोष्टी आपण आपल्या सोयीप्रमाणे काही काही ठिकाणी बंधारे टाकले गेले. आता त्या बंधाऱ्याचा काही उपयोग नाही, त्याच्यातनं पण अडथळा निर्माण झाला. काही वेळेस पाणी जाऊन बऱ्याच गोष्टी घडून बेटं पण तयार होतात, म्हणजे त्यावेळेस पाण्याचा प्रवाह बदलला जातो बेट झालं तर. काही काही वेळेस त्याच्यातली बेटं पण काढली जातात जी नंतरच्या काळामध्ये तयार झालेली असतात ती. आणि मी पण पर्यावरणवादीच आहे, आपल्यालाही पुढं आज जरी आम्हाला संधी असेल तर पुढं नवीन पिढीला पण ती संधी मिळणार आहे. त्यावेळेस आमच्यावर जी जबाबदारी आहे त्या जबाबदारीचं भान ठेवून आपण त्याच्याबद्दलच्या गोष्टी त्या ठिकाणी करू. त्यामध्ये माझं आव्हान आहे त्यांना, त्यांनी मला भेटावं, त्यांनी दाखवावं. मी कमिशनरला पण बोलीन, त्याच्या संदर्भामध्ये जलसंपदाला पण विचारीन, कारण आपल्या इथं ब्लू लाईन आणि रेड लाईनचाही प्रश्न त्याच्यातनं निर्माण झालेला आहे. कारण काहींचं म्हणणं की ती जरा स्वच्छ केली. आता तुम्ही जर बारामतीला तुमच्या चॅनलच्या कुठल्या सहकार्याला विचारलं की बारामतीच्या नदीची आता काय अवस्था आहे, मी फार तिथं चांगल्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि तिथं काही झाडं पण अधिकची लावतोय. आणि मागच्या वेळेस जो पाऊस झाला त्यावेळेस बारामतीचा आमचा असणारा खंडोबा नगर वगैरे परिसर आहे तिथं पाणी आलं नाही, कारण पाणी वाहून नेण्याची जी क्षमता आहे, कधी कधी आपण नदीमध्ये पाईप टाकतो आणि पाईपला पण कचरा आणून अडकला किंवा लाकडं अडकली तर ते पाणी तुंबतं आणि पाणी बाहेर मार्ग काढतं. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तर त्याच्यामुळं त्यांची वाहून जाण्याची क्षमतेला कुठेही वहन क्षमता त्याला म्हणतात, तिथं अडथळा येता कामा नये. जसं पंचगंगेला भराव जे झाले, पूल जो झाला ना आपण जातो कोल्हापूरमध्ये शिरताना, त्या भराव्यामुळे देखील पंचगंगेकडनं वरनं समजा 1 लाख क्युसेस पाणी आलं तर पास होताना सगळे 1 लाखच्या 1 लाख पास होत नाही, कारण भराव आहे तिथं, ते कॉलम पाहिजे होते. आलेलं पाणी सगळं पास झालं असतं तर त्याच्याबद्दल गडकरी साहेबांनी पण लक्ष घातलेलं आहे, त्यांनी पण काही सूचना दिलेल्या आहेत. अशा पद्धतीनं
एकंदरीत आता आषाढी वारीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. इंद्रायणीचं प्रदूषण देखील या निमित्तानं पुन्हा एकदा चर्चेत आलंय. 4 महिन्यापूर्वी आपणही सांगितलं होतं, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की नमामी इंद्रायणी जो प्रकल्प आहे तो राबवला जाईल. त्या संदर्भामध्ये
बरोबर आहे. हा विषय देखील मुख्यमंत्र्यांच्या मीटिंगमध्ये आत्ता आम्ही वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या मीटिंग घेतो, तिथं निघाला होता, इंद्रायणीचा विषय निघाला होता. तुम्ही पत्रकार मित्रांनी जे फेसाळलेलं पाणी वगैरे आणि तिथं आमचे वारकरी आहेत, बाकीचे सगळे सहकारी आहेत, नागरिक राहतात आणि तिथं त्याचे फार त्रास होतोय आणि त्याच्यामुळं तिथं पण किती STP plant बसवले पाहिजेत, जे ड्रेनेजचं पाणी ज्या गावांचं सोडलं जातं तिथं, आणि जे खाजगी इंडस्ट्रीवाले आहेत त्यांना पण प्रदूषण बोर्डाला सांगितलेलं आहे की तुम्ही झिरो डिस्चार्ज त्यांचा होत असेल तरच त्यांना परवानग्या द्या, नाहीतर त्यांना थांबवा. शेवटी कसं आहे, त्यांचं उत्पादन थांबवलंय, नाक दाबल्यावर तो उघडतं, तशा पद्धतीने होईल. ठीक आहे, thank you.